दृश्य गटामध्ये आम्ही घोषवाक्य तयार केले, चारोळ्या तयार केल्या आणि हे पाणी या विषयावर तक्ता तयार केला. संत संतांची समृद्ध परंपरा इथे दाखवलेली आहे. Good afternoon. Uh, I have prepared a chart plus a game for the fractions. This is a fractions, which are the part of fractions, and this is a game. Game will start from here, and whenever we have to put, put a dice, suppose dice is here, we have to find out a number and put this here.
इतिहास विषयाअंतर्गत आपण काही साहित्याची मांडणी केली होती, जी इथे ऐतिहासिक साधनं असतात, भौतिक साधनं, लिखित साधनं आणि मौखिक साधनं. त्यातल्या भौतिक साधनांमधली आज आपण सगळी मांडणी केलेली आहे. इथे तुम्हाला नोटा, विविध देशांमधल्या नोटा, नाणी अशा पद्धतीने इथे दिसेल. काही खेळ आम्ही तयार करून घेतले होते, त्यातला हा एक खेळ आहे. पैशांची ओळख जुन्या काळामधली ही लिखित साधनांमध्ये आपण, भौतिक साधनांमध्ये आपण केलेली आहे. मोडी लिपीची थोडीफार माहिती आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली आहे, ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आज्ञापत्रांचं पुस्तक याचा रेफरन्स घेऊन केलेला आहे. ब्राह्मी लिपीचा अभ्यास आणि त्या अनुषंगाने असलेला शब्दकोडा मुलांना काही वेळ देऊन याच्यामध्ये आपण काम केलेलं आहे. राजगडाची प्रतिकृती तयार करून याच्याबद्दल माहिती दिलेली आहे.
नमस्कार. सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. यात सजीव सृष्टीमध्ये पंचसृष्टीचं वर्गीकरण करताना मोनेरा, प्रोटिस्टा, फंगी, वनस्पती सृष्टी आणि प्राणीसृष्टीमध्ये वर्गीकरण केलं आहे. व्हायरसचा चार्ट करताना आता बॅक्टेरियोफेजचाही मॉडेल बेस केला आहे. बॅक्टेरियोफेज आता
इथे छोटी खेळणी बनवलेली आहे. या या मॉडेलमध्ये आपण पिच आणि लेंथ याचा काय संबंध आहे हे दाखवू शकतो. हे मॉडेल ॲटॉमिक स्ट्रक्चरचं मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दाखवता येतं. इथे आपण दोन आणि सहा असं ऑक्सिजनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दाखवले, ज्याच्यामध्ये आपण पिन्सचा वापर इलेक्ट्रॉन्स म्हणून केला आहे आणि शेल म्हणून आपण हे ऑर्बिट्स बनवले. याच्यामध्ये pressure, liquid pressure with depth कसं चेंज होतं याच्यासाठी हे मॉडेल आपण बनवलं. हे मॉडेल कन्व्हर्जन्स आणि डायव्हर्जन्स ही
अद्य अस्माभिः सर्वैः संस्कृत अध्यापकैः संस्कृतछात्राणां संस्कृतवस्तूनां संस्कृतनामानां नाम्नां तत्र परिचयः भवति। तदर्थम् अस्माभिः एतेषां वस्तूनां संस्कृतनामानि लिखित्वा प्रत्यक्ष वस्तुप्रदर्शनी तत्र स्थापितमस्ति।
गणित विषयाच्या दिलेल्या खेळातून आपण स्पष्ट करून घेऊया. बऱ्याच वेळा मुलांचा गुणाकार व बेरीज करताना उत्तराला द्यायचं जे चिन्ह आहे त्याचं गोंधळ होतो आणि तो दृढीकरण त्याचा भाग होण्यासाठी या खेळाची योजना केलेली आहे. या डाईमधून डाईचा वापर करून आपण जर चिन्ह व्यवस्थित टाकले आणि त्या चिन्हांना दिलेले क्रमांक आणि चिन्ह आणि संख्या यांच्यामधला या ठिकाणी गुणाकाराचा भाग दिलेला आहे. नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना काही पझल्स देऊन त्या पझलची उत्तरं शोधून ती जर क्रमाने व्यवस्थितपणे लावता आली, त्यांना किमती ठेवता आल्या आणि हे सोडवता आलं तर एक छान आकृती तयार होते.
इथे ग्राफ पेपरवर कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम प्लॉट केलेली आहे, पण क्वाड्रंट्स आणि त्याच्या त्यानुसार मिळणारे जे पॉईंट्स आहेत ते कुठे कुठे प्लॉट करायचे हे मुलांना समजण्यासाठीचा खेळ आहे. दोन प्रकारात हा खेळता येईल. एक म्हणजे डाईस वापरून आणि दुसरा म्हणजे नंबर कार्ड वापरून. तर उदाहरणार्थ दोन रंगांचे कार्ड घेतले आहे. लाल रंग समजा एक्स ॲक्सिस एक्स कोऑर्डिनेटसाठी आणि काळा रंग समजा वाय कोऑर्डिनेटसाठी असेल तर हवा त्या पद्धतीनं आपण निवडायचा आहे एक आणि समजा हा निवडला आहे सात, आता एक्स कोऑर्डिनेट सात असेल आणि वाय कोऑर्डिनेट सात असेल, त्यानुसार एक गोटी खेळणाऱ्या चार लोकांपैकी एकाची निवडलेली गोटी, हे दोन्ही पण पॉझिटिव्ह कोऑर्डिनेट्स असल्यामुळे पॉझिटिव्ह कोऑर्डिनेटमध्ये सात एक्स अक्षाचा आणि वाय अक्षाचा सात अशा ठिकाणी तो प्लॉट करायचा आहे.
Hello, uh, I made one chart, and in this chart we have included tenses. All tenses are included with their formulas. Now here you can see present tense, past tense, future tense. They are divided in their subtypes. Each
Electronic configuration सांगू शकतो. तर इथं ऑक्सिजन आहे हा, तर ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर आहे आठ. सो इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे दोन आणि.
प्रश्न लिहिलेत आणि दुसऱ्या ट्रँगलवरती त्यांची उत्तरं आहेत.